अठ्ठावन्न बांधकामधारकांवर गुन्हे दाखल झाले आहेत चौऱ्याऐंशी निष्कासित झालेली आहेत खरं म्हणजे या एमएमआर रिजन मध्ये अधिकाऱ्यांवरही कारवाई करू निश्चितपणे पण या एमएमआर रिजन मध्ये ही एक पद्धत दिसते आता आठ आठ वर्षापूर्वी या बांधून टाकल्या त्यातले अर्धे अधिकारी रिटायर देखील होऊन गेले पण सरकारी जमिनी सर्रास आपल्या नावाने करायच्या त्याच्यावर बांधून टाकायचं आणि यातल्या काही प्रकरणांमध्ये तर नागरिकांचा दोषच नाहीये कारण या लोकांनी खोटे कागदपत्र घेऊन रेराची मान्यता घेतली आणि नागरिकांनी विचाराय रेरा मान्य रेरा मान्य म्हणून ती खरेदी केली त्यामुळे त्या नागरिकांना प्रोटेक्ट करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे त्यांना प्रोटेक्ट करू आणि अशा प्रकारे ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी तुरुंगाची हवा खाण्याकरता पाठवण्यात येईल हे ये या निमित्ताने निश्चितपणे सांगतो मागच्या आठवड्यात सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब रवींद्र चव्हाण साहेब अशी आमची एक बैठक झाली आणि त्यात कोणी बेगर होऊ नये म्हणून Uh, कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट कोर्टमध्ये जाण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे